पुणे नगर महामार्गावरील कायम चर्चेत असलेली वाघोलीतील वाहतूक समस्या, पिण्याचे पाणी, कचऱ्याचा प्रश्न या मूलभूत गरजांसाठी शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांनी आयोजित केलेले रन फॉर वाघोली या मॅरेथॉन स्पर्धेत भर पावसात वाघोली आणि परिसरातील नागरिकांनी रस्त्यावर उतरून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे. वाघोलीतील वाहतूक समस्या, ड्रेनेज लाईन, पिण्याचे पाणी, कचरा व्यवस्थापन, मालमत्ता या मूलभूत प्रश्नांकडे पुणे महानगरपालिकेचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्यामुळे या सर्व प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार अशोक पवार यांच्या संकल्पनेतून राव लक्ष्मी फाउंडेशन आयोजित रन फॉर वाघोली या मॅरेथॉन स्पर्धेसाठी भर पावसात नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. या प्रसंगी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रन फॉर वाघोली या अशोक बापू पवार यांच्या संकल्पनेतून आज मॅरेथॉन स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात, काय सांगाल बापू, काय प्रतिसाद?
आज रन फॉर वाघोली म्हणजे वाघोलीच्या समस्यासाठी आज आपण पाहत असताल की ज्येष्ठ युवक आणि अगदी लहान मुलंसुद्धा ह्या वाघोलीच्या समस्या सोडवण्यासाठी आज रस्त्यावर धावलेले आहे. मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. वाघोली साडेतीन लाख लोकसंख्येची झालेली आहे. महारा महाराष्ट्रामध्ये वाघोलीसारखं गाव क्वचित असतं. साडेतीन लाख लोकसंख्या म्हणजे ही काही कमी नाही. आणि म्हणून आज वाघोलीकर या रस्त्यावरती धावले, त्याचं कारण त्यातल्या प्रमुख ह्या ज्या समस्या आहे, मग पिण्याचं पाणी असेल, ड्रेनेज असेल किंवा टॅक्सचा विषय असेल, अशा अनेक विषयावरती, मग सिवेजचा प्रॉब्लेम असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आमचे वाघोलीकर आज रस्त्यावर आल्यात की पी एम सीला आणि सरकारला यातनं काही शिकवायचे त्यांना. पी एम सीनं हे सगळे वाघोलीकर ज्या वेळेला रस्त्यावर येतात त्यावेळेला निश्चितपणे ते त्यांच्या समस्या ह्या बारकाईने पाहिल्या पाहिजे. कारण आमचे वाघोलीकर टॅक्स रूपानं मोठ्या प्रमाणात पैसे पी एम सीला देत असतात आणि मग पी एम सीला देत असताना त्या टॅक्सच्या आपल्याच इथल्या पैशाचा वापर निदान वाघोलीकरांना नाही करणार तर हे कोणासाठी करणार? आज रन फॉर वाघोली झालंय हे आणि आमचे प्रश्न नाही सुटले तर run for P M C म्हणून आम्ही करू, पी एम सीच्या दारात सगळे आम्ही जाऊ.
वाहतूक कोंडी इथली मुख्य समस्या आहे, काय सांगाल त्या?
वाहतूक वाहतूक कोंडी हे तुम्हाला माहिती आहे की आज या रस्त्यावरनं सुमारे दीड लाख वाहनं जा ये करत असतात आणि रोजची समस्या आहे. मग सुट्टीचा दिवस असो, रविवार असो, शनिवार असो, या ठिकाणी लोकांना कमीत कमी एक दोन किलोमीटर जायला अर्धा तास लागतो आणि नुसता आमच्या वाघोलीकरांना नाही तर येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या वाहतूकदारांना तीच मोठी समस्या आहे. म्हणून माझे कमिशनर ऑफ पोलीस यांना विनंती राहील, पी एम सीचे बी कमिशनर त्यांना विनंती राहील, पी एम आर डीचे कमिशनर त्यांना विनंती राहील, रेव्हेन्यूचे कमिशनर त्यांना विनंती राहील की आमच्या या वाघोलीच्या समस्याकडे आपण लक्ष द्या आणि हे आमचे प्रश्न तात्काळ सोडवा. नाही सोडवलं तर ही जनता रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, एवढं निश्चितपणे मी सांगतो.
असे मला वाटतंय स्वतःच्या शहरातल्या मूलभूत समस्येसाठी अशा पद्धतीनं आंदोलन मॅरेथॉनच्या रूपानं करण्याची मला वाटतं ही पहिलीच वेळ असेल.
आवाज बंद करा, माईकचा आवाज बंद करा, सांगतो थांबवाय सांगा, साऊंड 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 थांबवाय सांगा.
सर्वसामान्याचे प्रश्न सोडवणं ही लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते आणि मला वाटतं ती जबाबदारी लक्षात घेऊन या ठिकाणी रावलक्ष्मी फाउंडेशन आणि अशोक बापू पवार यांच्या माध्यमातून ह्या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्या पाठीमागचे उद्देश त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेले आहेत. मला वाटतं सरकारला आता तरी सद्बुद्धी यावी आणि जे काही वाघोलीकरांच्या बाबतीत चाललंय त्याच्या बाबतीत जी मागणी आहे इथल्या सर्वसामान्य जनतेची ती तातडीनं पूर्ण व्हावी.
महाराष्ट्र राज्यामध्ये अ, छोट्या छोट्या मुलीवर अत्याचार होत आहेत.
वार्तांकन करणारे सर्व पत्रकार बंधू, त्यामध्ये पत्रकार संघाचे अध्यक्ष.
महाराष्ट्र राज्यात अत्याचार होत आहेत, तुम्ही काय सांगाल? काय सरकार लक्ष देत नाहीये?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं ही अतिशय विकृत मानसिकता आहे आणि ही विकृत मानसिकता मला वाटतं ठेचलीच पाहिजे. ह्या वृत्तीची माणसं <clears throat> समाजात असणं ही समाजासाठीच घातक आहेत. त्याच्यामुळं जी शक्ती कायदा संसदेच्या मान्यतेनंतर राष्ट्रपतींच्या सहीसाठी प्रलंबित आहे तो तातडीनं त्या ठिकाणी मंजूर होणं गरजेचं आहे आणि ह्या विकृतीला कायद्याच्या माध्यमातून ठेचणं गरजेचं आहे. मला वाटतं अशा नीच वृत्तीच्या लोकांना, ज्याला साडेतीन वर्षाच्या लहान लेकरामध्ये जर अशा पद्धतीचं कृत्य त्या माणसाकडनं होत असेल तर मला वाटतं ह्या ठिकाणी अशा माणसाला जगण्याचा अधिकारच नाही आहे.
राज्याचे गृहमंत्री अपयशी होतात ते असं बोललं जातंय.
आता कसं आहे, राजकारणवर आपल्याला भरपूर बोलता येईल, पण कसं असतं ज्याच्या घरात हे घडतंय त्याच्या बाबतीत आपण विचार करणं गरजेचं आहे. शेवटी आपल्या सगळ्यांनाच लहान लेकरं आहेत, मुली आहेत, आपणही कुठल्या मुलीचे वडील आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी ह्या घटनेकडं एक सामाजिक विषय म्हणून बघणं आवश्यक आहे आणि कायद्यात तरतूद करून ठेवलेली आहे ती त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे, ती लवकरात लवकर व्हावी.
पण स-
रन फॉर वाघोली म्हणून तुम्हाला आज आमदार साहेबाच्या पाठीमागे एवढा क्राऊड आहे, तर त्यांना अ, मंत्रीपद मिळेल का?
आता ही माझ्या हातात आहे होय, आधी सरकार तरी येऊ दे.
अजून निवडणुका लांब आहेत.
साहेब, संस्था राजकारण्यांच्या संस्था शाळा आहेत म्हणून त्याच्यावर नियंत्रण केलं जात नाही काय?
नाही नाही, हा हा नीचपणा आहे.
मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्याकडं सत्ता आहे, आपल्याकडं अधिकार आहेत, म्हणून आपण एखाद्या संस्थेला कर्ज नाकारायचं. विरोधी पक्षाची लोकं असतील तर त्याच्यावर ईडीच्या धाडी टाकायच्या, त्याच्यावर आय टीच्या धाडी टाकायच्या. अशा पद्धतीनं वागणं ह्याला शुद्ध भाषेत नीचपणा म्हणतात, दुसरं ह्याला शब्द नाही. त्याच्यामुळं जे जे कृत्य आपण करतो त्या कर्माचे फळं प्रत्येकाला भोगावे लागतात, परमेश्वर भोगायला लावतो.
शाळांच्या बाबतीत म्हणजे राजकीय लोकांच्या शाळा असल्यामुळे त्याच्यावर नियंत्रण ठेवलं जात नाही का काय? म्हणजे शाळांबाबत एवढं घडतं, एवढा अत्याचार होतो.
एक लक्षात घ्या, शाळा कुणाची आहे काय, त्या त्या घटनेचं गांभीर्य प्रत्येकानं लक्षात घेणं गरजेचं आहे. आता मी माझ्या एखाद्या मा जवळच्याही माणसानं जर चुकीचं चुकीचं कृत्य केलं तर मला वाटतं आपण त्याचे कान उपटायला पाहिजेत ना, हे तुझं चूक आहे, चूक ते चूक आहे. मला वाटतं ती आपली जबाबदारी असते ना की त्यानं केलेल्या चुकीवर पांघरून घालून ते दडपण्याचा प्रयत्न करणं हे काम नाही लोकप्रतिनिधीचं. जे चूक आहे ते चूकच आहे, मग तो लांबचा असो जवळचा असो, ते आपण त्याला तिची शिक्षा भोगायला लावली पाहिजे.
काय वाटतं आपल्याला, काय अशोक बापूंच्या संकल्पनेबद्दल काय सांगाल?
रन फॉर वाघोलीसाठी जमलेल्या या सर्व बांधवांचं सर्वप्रथम मी सर्व सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी वाघोलीला भेडसावणारा पाण्याचा, ड्रेनेज लाईनचा, कचऱ्याचा प्रश्न याचं लक्ष पुणे महानगरपालिकेने द्यावं, त्यासाठी आमदार अशोक बाप्पू पवार यांनी रन फॉर वाघोली हा उपक्रम या ठिकाणी चालू केला आणि त्याला अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहपणे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी अशोक बाप्पू पवार आणि सर्व या ठिकाणच्या जमलेल्या महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, यांच्या सर्वांच्या वतीने मी सर्वप्रथम आपलं स्वागत करतो आणि सर्वांनी या ठिकाणी रन फॉर वाघोलीसाठी आल्याबद्दल पुनश्च एकदा आपलं सा स्वागत करून या ठिकाणी थांबतो.
वाहतूक कोंडी इथली मुख्य समस्या आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अशोक बापू पवार यांच्या नेतृत्वाखाली आज रन फॉर वाघोली हा प्रोग्राम अरेंज केला होता आणि यासाठी तमाम जनता, बंधू भगिनी आणि माता भगिनी रस्त्यावरती उतरल्या आहेत. खरं तर ड्रेनेजचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, ट्रॅफिकचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणात वाघोलीला सतवत आहे आणि पी एम सी आणि पी एम आर डी हे दोन्ही एकमेकांवर टोलेजंग उत्तरं आम्हाला देत राहतात. आत्तापर्यंत बापूंनी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनीच शासनाकडे अनेक प्रयत्न केले, अनेक वेळा आम्ही मिटिंगा घेतल्या. बापू प्रत्येक वेळेस आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन या कामाचे प्रश्न सोडवण्यासाठी बऱ्याच वेळा शासनाकडे गेलेले आहेत, तरीसुद्धा शासन कुठल्या परिस्थितीने दाद देत नाही. त्यामुळे आज हा प्रोग्राम रन फॉर वाघोली हा आम्ही अरेंज केला आणि आत्ता दिसून येते की भरपूर प्रमाणात तरुण पिढी असेल, जनता असेल, माता भगिनी असेल या रस्त्यावर उतरल्या आहेत. आणि अजून देखील जर शासन जागं झालं नाही तर आम्ही हाच मोर्चा पुन्हा एकदा रन फॉर वाघोली आम्ही पी एम सीच्या दारात नेऊ असं या ठिकाणी मी तमाम जनतेच्या वतीने सांगते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
प- वाघोलीमध्ये पाण्याची मुख्य समस्या आहे, याबद्दल काय सांगाल?
पिण्याच्या पाण्याचं भरपूर दिवस झालेले हालत चाललेले आहेत. पण आमची सगळ्या महिलांची एकच अपेक्षा आहे की पाणी पिण्याचं आमच्या घरापर्यंत पोचवा, एवढीच अपेक्षा आहे आमची शासनाकडे. शासनाने लव प झटकीपट शासनाने हा निर्णय घेऊन आमच्या महिलांचे हे हाल आहेत ना, हे पूर्णपणे थांबवावे. का तर दहा लिटर वीस लिटरची बॉटल दहा रुपयाला असं सर्वसामान्य लेडीज किती दिवस आणणार ना? कंटिन्यू पाणी हे पिण्याचं पाणी एक तांब्या जरी घ्यायचं म्हटलं तरी एक रुपया द्यावा लागतोय, तेव्हा पिण्याच्या पाण्याची सोय होती. अन्यथा पाणी आम्ही काही नदीचं पाणी प्यायचं का मग? येतंय ते नदीचंच पाणी येतंय, ते फिल्टर होऊन येतंय, ते पिण्यासारखं नाहीच आहे ना. एक दिवस जरी पाणी बॉटलमध्ये राहिलं तरी त्याच्यात लगेचच आळी दिसते आम्हाला. मग पाणी पिण्याच्या पाण्याची सोय होणार कधी वाघोलीला? प्लस प्रश्न ट्रॉफिकचा, ट्रॉफिक हे कधी सुटणार आहे? सर्वसामान्य लेडीजला रस्ता क्रॉस करता येत नाहीये, मुलांना रस्ता क्रॉस करता येत नाहीये. शाळेचे विद्यार्थी कसे जातात कसे नाही त्यांचं त्यांनाच माहिती आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांनी जायचं कसं, रस्ता क्रॉस करायचा कसा, एवढी शासनाने खरंच दखल घ्यावी. सगळ्यांच्या वतीने मी हे सांगते.
समस्यावर काय कशा प्रकारे परिणाम होऊ शकतो?
आता विषय असे की बरेच वर्ष झालं पी एम सीमध्ये जाऊन आमच्याकडून करोडोचा कर वसूल केला जातो, परंतु आम्हाला निधी हा दिला जात नाही. आमच्या इथला रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, हे आमचे सुटत नाही. तर पी एम सीने आम्हाला निधी द्यावा यासाठी या कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज रन फॉर वाघोली केलेला आहे. तरी त्याची दखल घेऊन आम्हाला निधी द्यावा पी एम सीकडे, अशी मी एक राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे विनंती करतो.
आवाळवाडी वडजाई जिजाऊ महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे. सन्माननीय व्यासपीठ प्रमुख पाहुणे, आमदार साहेबांना आमचं हे सांगणं आहे की वडजाईला पहिल्यांदा रस्त्याचा आणि पाण्याचा प्रश्न. वडजाईला फक्त साहेबांनी एकदा येऊन पाहायचं, अक्षरशः टू व्हीलर चालवता सुद्धा येत नाही, एवढे खड्डे पडलेले आहे रस्त्याला. तर ते रस्त्याची सोय करावी आणि पाण्याची सोय करावी, एवढंच सांगणं आहे.
भेडसावत आहेत आणि या रन फॉर वाघोलीतून या संकल्पना कशा
रन फॉर वाघोलीतून आम्हाला ट्रॉफिकची समस्या आहे, रोडची समस्या आहे. पहिली गोष्ट, रोडवरून चालत असताना गाडीवर चालण्यापेक्षा पायी पायी चाललेलं बरं वाटतं, एवढं ट्रॉफिक असतं. आणि सगळ्यांनी, आम्ही महिलांनी पण सर्वांनी, राजश्रीताई असतील, अशोक बापू पवार असतील, आमच्या शिवदासताई उबाळे असतील, यांच्या सरबता संदर्भातून श्रीपाद महिला भजनी मंडळाच्या मार्फतातून इथं उतरायचा प्रयत्न केला आम्ही. एवढा पाऊस असतानाही लोकांनी विचार नाही केला, कारण समस्याच तेवढ्या आहेत. रोडवरती जर एवढं पाणी साचले, खड्डा कुठं असेल माहिती का? आणि महानगरपालिका आमच्याकडनं टॅक्स घेते, वसूल करते, मग ते आम्हाला स- देत का नाही? सुविधा दिल्याच पाहिजे.
रन फॉर वाघोली या अशोक बापू पवार यांनी आज आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेबद्दल काय सांगाल? रन फॉर वाघोली या अशोक बापू पवार यांनी आज आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेबद्दल काय सांगाल?
आज पंचवीस ऑगस्टाच्या दिनी जो आपले कार्यसम्राट अशोकरावजी पवार यांनी वाघोलीच्या समस्यांवरती जी रन फॉर वाघोली ही जी मॅरेथॉन आयोजित केलेली आहे आणि त्यामध्ये सर्व वाघोलीकरांचा अथवा पंचक्रोशीतील लोकांचा सहभाग जो आहे हा द्विगुणित आनंदित करणारा आहे. कारण खरंच ह्या समस्या तितक्या आपल्या ऐरणीवर आहेत की ज्या सोडवणं अगदीच गरजेचं आहे आणि त्याच्या विरोधातच किंवा ती समस्या सोडवण्यासाठीच खरं तर ही सगळी जनता आज ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेली आहे. आणि मी डॉक्टर सेल शरदचंद्र पवार पक्ष जिल्हा संघटक या नात्याने आम्ही जी पक्षाला आणि ज्या माझ्या हॉस्पिटल शांताई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पेरणे फाटा यांच्या संयुक्त विद्यमानाने ह्या मॅरेथॉनमध्ये प्रथम उपचार हा मोफत दिलेला आहे आणि सर्वांना सुविधा पुरवली आहे. त्या अशाच पद्धतीने ह्यामध्ये सहभागी झालेले आहे. आणि खरंच तुम्हा सर्व जे इथे उपस्थित राहिले आणि सर्वांना ज्या पद्धतीने सहभागी झाले त्या सर्वांचे मी नामोल्लेख न करता, वेळेचं भान ठेवून नामोल्लेख न करता सर्व इथे उपस्थित राहिले त्या सर्वांचे मी आभार मानते आणि पुन्हा एकदा पुनश्च मी सर्वांचे दिलगिरी व्यक्त करते. मला नामोल्लेख करता आला नाही. खरं ही मॅरेथॉन स्पर्धा ज्या पद्धतीने बापूंनी आयोजित केली त्याबरोबरच भाभींचं सुद्धा त्याबरोबर तितकंच मोलाचं योगदान आहे आणि त्यामुळे भाभींचं आणि बापूंचं मी मनापासून अभिनंदन करते आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देते. धन्यवाद.